श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे आईचा हस्तक्षेप. सोनियाचं लग्न झालं तेव्हा सगळ्यांच्या डोळ्यात आनंद होता. घरातली लाडकी मुलगी, जिच्या प्रत्येक हावभावावर आई मेघा डोळे ठेवायची, ती आता दुसऱ्या घरची झाली होती. लग्नाचा सोहळा मोठ्या थाटामाटात झाला होता. लोकांनी सोनिया सिद्धार्थच्या जोडीचं कौतुक केलं आणि मनोमन आशीर्वाद दिला, देव करो संसार सुखाचा होवो. लग्नानंतरचे काही दिवस सोनियासाठी स्वप्नागत होते. नवीन घर, नवीन सवयी, नवीन लोक, सगळं तिच्यासाठी कुतूहलाने भरलेलं. सिद्धार्थच्या घरात मोकळं वातावरण होतं. कुणी फार हुकूमशाही करत नव्हतं. सासू थोड्या जुन्या विचारांच्या, पण मनाने वाईट नव्हत्या. सासरे निवांत स्वभावाचे, हसत खेळत बोलणारे. आणि सिद्धार्थ तर सुरुवातीपासूनच शांत, समजूतदार. सोनिया रोज सकाळी उठून नवीन उत्साहाने कामं करायची. स्वयंपाकघरात जाऊन सासूंकडे शिकायची, इथे भाजीचा मसाला कसा करतात, हा पोळ्या फुगण्याचा मंत्र काय? आणि त्यांना आनंद व्हायचा की सूनबाई शिकायला तयार आहे. पण तरीही सोनियाच्या मनात एक हलकी धडधड कायम होती. सकाळी काम उरकून ती लगेच फोन काढायची. हॅलो आई, काय करतेस? ऐक, आज मी इथे सासूबाईंकडून पोळ्या शिकले. पोळ्या लाटल्या, जरा कडक झाल्या, पण सासूबाईंनी कौतुक केलं. मेघा दुसऱ्या टोकाला उत्साहाने प्रतिसाद द्यायची, वा बाळा, मी तर म्हणते हळूहळू सगळं शिकशील. पण लक्षात ठेव, पोळ्या करताना पीठ नीट मळून ठेवायचं, मगच फुगतात. असं रोज घडू लागलं. सोनिया तिच्या आयुष्यातील प्रत्येक लहानशी गोष्ट आईला सांगायची. कधी सासूबाईंचं कौतुक, कधी त्यांचा कडक सूर, कधी सिद्धार्थने हसून केलेली एखादी गंमत. सगळं काही आईला. मेघा सुरुवातीला केवळ ऐकायची, आनंद घ्यायची. तिला बरं वाटायचं, मुलगी लग्नानंतरही मला इतकं जवळ ठेवतेय. पण हळूहळू मेघा सल्ले द्यायला लागली. बाळा, सासूबाई काही बोलल्या तर लगेच उत्तर द्यायचं नाही. थोडं हसून टाळ, नाहीतर त्यांना वाईट वाटेल. तुझा नवरा उशिरा आला तर रागावू नकोस. पुरुषांचं तसं असतंच, त्यांना त्रास होतो कामाच्या गडबडीत. जेवण जर सगळ्यांना आवडलं नाही तर मनाला लावून घेऊ नकोस. पुढच्या वेळी नीट कर. सोनिया आईच्या प्रत्येक शब्दाला मान देत होती. तिला वाटत होतं, आईचा अनुभव मोठा आहे, तिचं ऐकलं की सगळं बरोबर होईल. सिद्धार्थ मात्र हळूहळू जाणवू लागला की सोनिया आईशी खूप जोडली गेली आहे.
संध्याकाळी जेव्हा तो ऑफिसवरून थकून घरी यायचा, तेव्हा सोनिया फोनवर गप्पा मारत बसलेली असायची. कधी कधी जेवणही उशिरा व्हायचं. एकदा असंच झालं. सिद्धार्थने विचारलं, "सोनिया, रोज इतक्या वेळ आईशी बोलतेस, काय गुपितं सांगतेस एवढी?" सोनिया हसून म्हणाली, "गुपित काय? फक्त दिवसभराचं सगळं सांगते. माझी आई मला योग्य सल्ला देते. ती आहे म्हणून मी इथे धैर्याने आहे." सिद्धार्थने शांतपणे मान हलवली. त्याला कळलं, हा विषय लगेच उकरून काढायचा नाही. पण मनात एक बीज रुजलं होतं, आपलं सांसारिक आयुष्य इतकं आईच्या छायेखाली राहिलं तर? सुरुवातीचे दिवस म्हणून घरात काही तणाव नव्हता. उलट सोनिया आणि सिद्धार्थचे अनेक सुंदर क्षण घडत होते. संध्याकाळी दोघं बाल्कनीत बसून गप्पा मारायचे, चित्रपट पाहायचे, वीकेंडला बाहेर फिरायला जायचे. पण या सगळ्यात एक सावली कायम राहायची, सोनियाचा रोजचा फोन. एकदा तर असं झालं, ते दोघं डिनरला गेले होते. रेस्टॉरंटमध्ये मेणबत्तीच्या प्रकाशात रोमँटिक वातावरण. सिद्धार्थने हलकेच सोनियाचा हात धरला. तितक्यात तिचा फोन वाजला. आई. फ्लॅश होतं. सोनियाने लगेच फोन उचलला. "हॅलो आई. हो, मी जेवायला आलेय. हो, काय झालं?" आणि पुढची 10 मिनिटं ती आईशीच बोलत राहिली. सिद्धार्थ हसत हसत, पण मनातून थोडा खट्टू होऊन बसला. एका रात्री जेवणानंतर सिद्धार्थने हळूवार सुरुवात केली, "सोनिया, मी एक गोष्ट विचारू का?" "हो, काय?" "तुला वाटतं का, आपलं घर म्हणजे फक्त आपण दोघं, आपली नाती, की अजून कुणी?" सोनिया थोडी गोंधळली. "काय म्हणायचं आहे तुला?" सिद्धार्थ शांतपणे म्हणाला, "मी पाहतोय, तू प्रत्येक गोष्ट आईला सांगतेस. अगदी घरात काय बोललं, कुणी काय खाल्लं, मी काय केलं, हे सगळं. मला वाईट वाटत नाही, पण प्रश्न असा आहे की प्रत्येक गोष्ट आईला सांगणं आवश्यक आहे का? आपल्या आयुष्यातल्या काही गोष्टी फक्त आपल्यात राहिल्या तर बरं नाही का?" सोनियाने डोळे मोठे केले. "पण मी आईला नाही तर कोणाला सांगू? तीच तर माझी सर्वात जवळची आहे." सिद्धार्थ थोडा हसला, पण त्याच्या डोळ्यांत गंभीरता होती. "मी समजतो. पण आपलं घर म्हणजे आपली जबाबदारी. आईला सगळं सांगणं म्हणजे तिच्यावरही आपले प्रश्न ओढवणं. तुला नाही वाटत ती काळजीत पडते?"
सोनिया काही बोलली नाही. तिच्या मनात विचारांचं वादळ उठलं. तो संवाद जरी छोटा वाटला तरी सोनियासाठी तो पहिला धक्का होता. आईला सगळं सांगणं चुकीचं ठरू शकतं का, हा प्रश्न तिला सतावायला लागला. मेघाशी बोलावं की नाही, हा गोंधळ तिला त्रास द्यायला लागला. तर दुसरीकडे सिद्धार्थ शांतपणे वाट पाहत होता. सोनियाला स्वतःच कळेल की संसार फक्त आईच्या आधारावर नाही चालत. सिद्धार्थच्या त्या प्रश्नाने सोनिया गोंधळली होती. आपलं घर म्हणजे आपल्यातलं राहायला हवं, त्यांच्या शब्दात काहीतरी खरं होतं. पण तरीही सोनियाचं मन तयार नव्हतं. दुसऱ्या दिवशीच ती आईला फोन करून म्हणाली, "आई, सिद्धार्थ म्हणतो की मी तुला खूप काही सांगते, तुला त्रास होतो का? " मेघा हसली, "अगं बावळट, आईला त्रास होतो का कधी? आईसाठी मुलगी म्हणजे आयुष्य असतं. तू जे काही सांगशील मी ऐकते, यात काय वाईट? " सोनियाच्या डोळ्यांत पाणी आलं. "आई माझ्यासाठी सगळं आहे. तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही." मेघानेही आपुलकीने उत्तर दिलं, "आणि मीही तुझ्याशिवाय नाही जगू शकत गं." ही गोष्ट सोनियाला धीर देणारी होती. पण याच धीराने ती अनाहूतपणे आणखी अडकत गेली. एका संध्याकाळी सोनियाने भाजी केली होती. सासूबाईंनी चव पाहिली आणि सहज म्हटलं, "थोडं मीठ जास्त झालं आहे, पुढच्या वेळी जपून." हे ऐकून सोनियाला काही वाईट वाटलं नव्हतं. पण फोनवर आईशी बोलताना तिने सहज सांगितलं, "आई, आज भाजी केली, पण सासूबाई म्हणाल्या मीठ जास्त झालं." मेघा लगेच चिडली, "हे काय गं? रोज काहीतरी काढतात का तुझ्या सासूबाई? तुझं मन दुखवायला काय कमी आहे का? अगं, थोडं मीठ कमी-जास्त झालं तर घर बिघडतं का? " सोनिया थोडी गोंधळली, "नाही आई, त्यांनी एवढंच सांगितलं. मला वाईट वाटलं नाही." "तुला नाही वाईट वाटलं तरी मला वाटतं. सूनबाईला सतत चुका दाखवणं योग्य आहे का? पुढच्या वेळी त्यांनी काही म्हटलं तर सांग." "ठीक आहे, पुढच्या वेळेस तुम्ही करा." आईचा सूर सोनियाच्या मनात शिरला आणि नकळत. दुसऱ्या दिवशी सासूबाई पुन्हा भाजीबद्दल काही बोलल्या तेव्हा सोनियाने पटकन उत्तर दिलं, "हो, मी सुधारते. पण माझ्याकडून सारख्या चुका होतात. उद्यापासून तुम्ही करा." सासूबाई थोड्या थबकल्या. त्यांनी एवढं थेट उत्तर कधी ऐकलं नव्हतं. त्या जरा खटू झाल्या.
सोनियाला वाटलं, मी आईचं ऐकलं आणि खरंच मन मोकळं झालं. पण घरातल्या नात्यांमध्ये पहिली किरकोळ ताणाची रेषा उमटली होती. हळूहळू असे अनेक प्रसंग घडले. कुठे जेवण उशिरा झालं तर मेघा म्हणायची, तुझा अपमान करतात. कुणी कपडे नीट न ठेवल्याबद्दल सोनियाला बोललं तर मेघा म्हणायची, ते तुला कामवाली बाई समजतात. सिद्धार्थ ऑफिसमधून दमून आला आणि थोडं शांत राहिला तर मेघा म्हणायची, तो तुला दुर्लक्ष करतो. सोनियाच्या मनात आईचे शब्द बिंबायला लागले आणि ती हळूहळू घरच्यांशी अधिक प्रतिवाद करू लागली. सिद्धार्थला हे सगळं दिसू लागलं. पूर्वी शांत आणि हसतमुख असलेली सोनिया आता पटकन रागवायची, तक्रार करायची. एका संध्याकाळी तो घरी आला तेव्हा सोनिया दारातच तावातावाने म्हणाली, तुला माहितीये, आज आईशी बोलले. ती म्हणते मी खूप सहन करते. रोज सगळ्यांना खुश ठेवायचं म्हणजे मी रोबोट आहे का? सिद्धार्थने डोळे मिटून श्वास घेतला. सोनिया, ऐक, मला वाटतं तुझी आई तुझी काळजी घेते यात शंका नाही. पण प्रत्येक गोष्टीत तिचं मत घेतलं तर आपलं आयुष्य कोण जगणार, आपण की आई? सोनिया रागाने म्हणाली, आई माझ्यासाठी देवासारखी आहे. तिचं ऐकलं तर काय बिघडतं? तुला का त्रास होतो? सिद्धार्थचा संयम सुटू लागला. त्रास होतो कारण तू आईच्या बोलण्यावरून माझ्यावर शंका घेतेस, घरच्यांना दोष देतेस. हे आपलं घर आहे. आपण वाद सोडवायचे, न की आईनं. सोनिया गप्प झाली. तिच्या मनात मात्र ठाम विचार आला, सिद्धार्थला आई आवडत नाही. तो मला तिच्यापासून दूर करतो. त्या दिवसानंतर सोनिया आणि सिद्धार्थच्या नात्यात नकळत दरी वाढू लागली. सिद्धार्थ प्रेमळ बोलायचा, पण सोनियाला शंका वाटायची, तो खरं बोलतोय की फक्त शांत करण्यासाठी? घरातल्या छोट्या गोष्टीही सोनिया आईला सांगायची आणि आई त्यावर मत देऊन अधिक ताण निर्माण करायची. सासूबाईंना आश्चर्य वाटू लागलं, ही मुलगी एवढी चटकन उत्तरे कशी द्यायला लागली? दिवाळी जवळ आली होती. सगळं घर साफसफाई, सजावटीत गुंतलेलं. सोनियाने उत्साहाने तयारी सुरू केली. पण जेव्हा ती आईशी बोलली तेव्हा मेघा म्हणाली, तुला एवढं काम करायला लावतात, तुझं काय आयुष्य आहे मग? दिवाळीचा आनंद कुठे? सोनियाला ते पटायला लागलं आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा सासूबाईंनी तिला आणखी काम सांगितलं तेव्हा तिने उपहासाने म्हटलं, माझी पहिली दिवाळी आहे आणि तुम्ही सगळी कामे माझ्याकडून करून घेत आहात.
हे ऐकून घरातली हवा गडद झाली. त्या रात्री सिद्धार्थने सरळ बोलून टाकलं. "सोनिया, आता मला स्पष्ट बोलावं लागेल. हे आपलं आयुष्य आहे. तुझ्या आईला आपल्यासंबंधी बोलायचं काही नाही. ती तुझी आई आहे. तिचं आदरातिथ्य कर, प्रेम कर. पण संसार आपल्या निर्णयावर चालायला हवा." सोनियाचे डोळे भरून आले. "म्हणजे तुला वाटतं आई चुकीची आहे? तूच माझ्या आईला दूर लोटतोस?" "नाही सोनिया." सिद्धार्थचा आवाज ठाम होता. "मी आईला दूर लोटत नाही. पण आपल्या संसारात तिसऱ्या व्यक्तीचा हस्तक्षेप नको, हे समजून घे." सोनियाला मात्र वाटलं, सिद्धार्थला माझ्या आईवरचं प्रेम समजत नाही. छोट्या गोष्टी, छोट्या सल्ल्यापासून सुरुवात झालेली गोष्ट आता वादामध्ये रूपांतरली होती. आईचं प्रेम सोनियासाठी ओझं ठरू लागलं होतं, पण तिला अजून ते उमजत नव्हतं. आणि सिद्धार्थ, जो सुरुवातीला शांत होता, आता ठाम झाला होता. मर्यादा आखल्या नाहीत तर संसार टिकणार नाही. घरातील तणाव वाढत चालला होता. आता फक्त एखाद्या मोठ्या गैरसमजातून स्फोट व्हायचा बाकी होता. एक दिवस सोनिया आणि सिद्धार्थमध्ये अगदी क्षुल्लक कारणावरून वाद झाला. कारण एवढंच, सिद्धार्थ ऑफिसमधून आल्यावर थकलेला होता. त्याने जेवणाच्या आधी थोडं झोप घेऊ दे असं सांगितलं. पण सोनियाला वाटलं, तो मला मदत करायला इच्छुकच नाही. सगळं काम माझ्यावर. सोनियाने थोड्या कठोर आवाजात म्हटलं, "तुला कधी माझी काळजीच नसते. सगळं मलाच करावं लागतं." सिद्धार्थ गप्प राहिला. त्याला वाद वाढवायचा नव्हता. पण सोनियाच्या मनात मात्र वादळ उठलं. तिने लगेच आईला फोन केला. "आई, माहितीये, सिद्धार्थला माझ्या त्रासाची काहीच फिकीर नाही. थकला म्हणतो. पण मी थकले तर कोण विचारतं? मी इथे एकटीच सगळं करते." मेघाने दुसऱ्या टोकाला संताप व्यक्त केला, "मला आधीच माहीत होतं तुझ्यावर अन्याय होतोय. लग्न झालं म्हणजे तू नोकराणी झालीस का? नवऱ्याने हातभार लावायला नको का?" सोनिया डोळ्यात पाणी आणून म्हणाली, "आई, मला काय करावं तेच कळत नाही." मेघाचा आवाज आता अधिक तीव्र झाला, "बाळा, तू गप्प राहिलीस तर ते तुला नेहमीच दाबून टाकतील. स्वतःसाठी उभं राहायला शिक. मी तुझ्या पाठीशी आहे." सोनियाचं मन थोडं हलकं झालं. पण आईचे शब्द तिला चटका देऊन गेले. मेघा पुढे ती गोष्ट तिच्या ओळखीतल्या एका नातेवाईकाशी बोलून गेली, "माझ्या सोनियावर सासरी खूप अन्याय होतोय. नवरा काही साथ देत नाही. सासू रोज चुका काढते." ही चर्चा हळूहळू गावभर पसरली आणि शेवटी सासरच्या लोकांच्या कानावर गेली. सासूबाई संतापल्या, "अगं, आम्ही इतकं करूनही हिला वाईट बोलायचंय? आमचं नाव गावात खराब झालं." सिद्धार्थच्या मनातही राग साचला.
त्याला जाणवलं, आईला प्रत्येक गोष्ट सांगण्याचा हा परिणाम आहे. आता सगळ्यांना वाटतं आम्ही सोनियावर अन्याय करतो. त्या रात्री घरात मोठा कलह झाला. सासूबाईंनी थेट सोनियाला विचारलं, आम्ही काय तुझ्यावर अन्याय केलाय? तू काय काय आईला सांगतेस? गावभर आमचं नाव खराब झालंय. हे बरोबर आहे का? सोनिया अवाक झाली. तिला कल्पनाच नव्हती की आईने गोष्ट बाहेर बोलून टाकली आहे. सिद्धार्थही खूप रागात होता. सोनिया, मी तुला कितीदा सांगितलं, आपलं आयुष्य घरात ठेवू. पण तुला आईशिवाय काही सुचतच नाही. सोनियाने स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न केला. मी काही चुकीचं केलं नाही. आईशी बोलणं इतकं मोठं पाप आहे का? सिद्धार्थचा आवाज ठाम आणि कठोर होता. हो, जेव्हा त्या बोलण्यामुळे घर उद्ध्वस्त होतं, तेव्हा ते पापच आहे. सोनिया, जर प्रत्येक गोष्ट आईला सांगायची असेल तर तू आईकडेच राहा. संसार माझ्यासोबत करायचा की आईसोबत, हे तुला ठरवावं लागेल. हे वाक्य ऐकून सोनियाच्या पायाखालची जमीन सरकली. तिला वाटलं, सिद्धार्थ खरंच मला आईच्या विरुद्ध उभं करतोय. पण आईनं एवढं बाहेर बोललं तरी काय? रात्री उशिरा सोनिया एकटीच रडत बसली. मनात एकाच विचाराने वादळ उठलं, माझ्या आयुष्याचं हे काय होतंय? मी आईच्या प्रेमामुळे माझं घर बिघडवलंय का? पुढच्या दिवशी तिने आईला थेट विचारलं, आई, तू का सगळ्यांना सांगितलंस? माझं घरच बिघडलं तुझ्यामुळे. मेघा हादरली. मी तुझ्यासाठीच बोलले गं. मला तुझ्यावर अन्याय सहन होत नाही म्हणून. सोनियाचा आवाज कापत होता. पण माझ्या आयुष्याचा गोंधळ वाढला. सासरच्यांना वाटतं मी त्यांचं नाव खराब करते. सिद्धार्थ म्हणतो, मी जर आईला सगळं सांगणार असेल तर त्याच्यासोबत संसारच करू नको. हे बघ, कुठं पोहोचलो आपण. मेघा थोडा वेळ गप्प राहिली. तिच्या डोळ्यात पाणी आलं. बाळा, मी तुला वाईट नाही सांगितलं. पण खरंच माझा हस्तक्षेप जास्त झाला. माझं मन आईचं आहे, पण तुझं आयुष्य तूच घडवायचं आहे. सोनियाला आता खरी जाणीव झाली, आईच्या प्रेमामुळे मी स्वतःला हरवतेय. त्या रात्री सोनियाने धाडस करून सिद्धार्थशी शांतपणे बोलली, सिद्धार्थ, मला कळतंय मी चुकीचं केलं. आईवर माझं प्रेम आहेच, पण संसार आपल्या हातात आहे. आता मी बदलणार. सिद्धार्थच्या चेहऱ्यावर थोडं समाधान उमटलं. मला एवढंच हवं होतं सोनिया. आई तुझ्यासाठी महत्त्वाची आहे, पण आपल्या संसाराचे निर्णय आपले असले पाहिजेत. दोघांनी एकमेकांचे हात घट्ट धरले. त्यांना जाणवलं, गैरसमज कितीही मोठा असो, संवादातून तो मिटवता येतो. एक छोटा वाद, आईला सांगणं, आईनं गोष्ट बाहेर नेणं, घरात कलह आणि अखेर ठाम निर्णय.
हा प्रवास सोनियासाठी धक्कादायक होता, पण त्यातून तिला स्वतःच्या संसाराची खरी जाणीव झाली. घरातल्या त्या प्रचंड वादानंतर काही दिवस सोनिया गप्प गप्प राहिली. ती आधीसारखी आईला फोन करत नव्हती. मेघालाही कळत होतं की मुलगी दुखावली आहे. सिद्धार्थ जरी बाहेरून शांत दिसत होता, तरी त्याच्या मनात अनेक प्रश्न होते. आपण खरंच संसार निभावू शकू का? सोनियाला मर्यादा पाळता येतील का? सोनिया मात्र आतून तुटत होती. आईचं प्रेम तिच्यासाठी अमूल्य होतं, पण त्याच प्रेमाने तिचं घर जवळजवळ उद्ध्वस्त झालं होतं. तिला ठरवावं लागत होतं की मी कुठे उभी आहे? माझा संसार आईवर अवलंबून ठेवायचा की स्वतःच्या निर्णयावर? एका रविवारी सकाळी सोनियाने ठरवलं, आज आईशी नीट बोलायचं. तिने फोन लावला. "आई, मला तुझ्याशी थोडं गंभीर बोलायचं आहे." मेघाचा आवाज थोडा घाबरलेला होता. "काय झालं बाळा? तू माझ्याशी अजिबात मोकळी बोलत नाहीस हल्ली." सोनियाने खोल श्वास घेतला. "आई, तुझं प्रेम मी मानते. तू माझ्यासाठी देव आहेस. पण खरं सांगू, तुझं प्रत्येक गोष्ट ऐकून मी माझं आयुष्य हरवतेय. संसार माझा आहे, निर्णय मला घ्यायचे आहेत. तू प्रत्येक वेळी मध्ये पडलीस की मी स्वतः विचार करणं थांबवलं." मेघा गप्प झाली. तिच्या डोळ्यांत पाणी आलं. "माझा हेतू वाईट नव्हता गं. मी फक्त तुला वाचवायचं म्हणून बोलत होते." "माहितीये आई." सोनियाचा आवाज कापत होता. "पण वाचवताना तू माझ्यावर विश्वास ठेवला नाहीस. मी लहान बाळ नाही. मला चुकू दे, पडू दे, पण उभं राहू दे स्वतःच्या बळावर." मेघा हुंदके देत म्हणाली, "बरोबर आहेस तू. खरंच माझा हस्तक्षेप जास्त झाला. आई म्हणून मी गोंधळले. पण बाळा, माझं प्रेम कधी कमी होणार नाही." सोनियाच्या डोळ्यांतही पाणी आलं. आई-मुलीचं नातं अजून घट्ट झालं, पण आता नवी जाणीव घेऊन. त्या संध्याकाळी सोनियाने सिद्धार्थशी मनमोकळेपणाने बोललं. "सिद्धार्थ, मला एक गोष्ट मान्य करायची आहे. मी चुकीची वागले. आईवरचं प्रेम आणि तिच्या शब्दावरचं अवलंबन इतकं वाढलं की मला माझा संसार दिसलाच नाही." सिद्धार्थने तिच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यांत राग नव्हता, फक्त एक समाधानाची झलक होती. "सोनिया, मला फक्त एवढंच हवं होतं. तू स्वतःचा संसार स्वतः घडवशील. आई तुझ्यासाठी नेहमीच महत्त्वाची असेल. पण आपण दोघंही आपले प्रश्न आपल्यात सोडवले तरच आपलं घर टिकेल." सोनिया हसली. "हो, आता मला तेच कळतंय. पुढे मी स्वतः निर्णय घेईन. आणि जर काहीच जमत नसेल तर आधी तुझ्याशी बोलेन, मगच बाहेर." सिद्धार्थने तिचा हात धरला. "बस, हेच खरं नातं आहे.
हळूहळू घरात पुन्हा शांतता परत आली. सोनियाने ठरवलं, रोज आईला फोन करायचाच, पण घरातील प्रत्येक गोष्ट उगाच सांगायची नाही. आईशी बोलताना आनंद, प्रेम शेअर करायचं, पण तक्रारी, वाद घरात मिटवायचे. सासूबाईंबरोबर थेट बोलायचं, आईच्या शब्दावरून उत्तरं द्यायची नाहीत. मेघालाही आता जाणवलं होतं, मुलगी संसारात स्थिर व्हावी तर स्वतःला थोडं बाजूला घ्यावं लागतं. एकदा आई घरी भेटायला आली. सासरचं घर स्वच्छ, व्यवस्थित आणि सोनियाच्या चेहऱ्यावर समाधान पाहून तिचं मन हलकं झालं. सासूबाईही सोनियाचं कौतुक करत म्हणाल्या, "आता आमच्या सोनियाने खूप शिकलंय, सगळं सांभाळते." मेघाच्या डोळ्यात अश्रू आले. तिला जाणवलं, मुलगी खरंच मोठी झाली. कथेचा शेवट जरी शांत आणि समाधानकारक झाला, तरी प्रत्येक पात्रासाठी ही मोठी शिकवण होती. सोनियाला कळलं की आईचं प्रेम महत्त्वाचं असलं तरी संसार स्वतःच्या निर्णयावर टिकतो. मेघाला जाणवलं की मुलगी सुखी राहावी तर आईने मर्यादा पाळायला हव्या. सिद्धार्थला समाधान मिळालं की त्याची पत्नी आता खरी जोडीदार म्हणून उभी राहते आहे. आई-मुलीचं नातं तुटलं नाही, उलट परिपक्व झालं. पण मर्यादा ठरल्या. आई म्हणजे आधार, संसार म्हणजे जबाबदारी. दोन्ही वेगवेगळं पण महत्त्वाचं. आईचं प्रेम अमूल्य आहे, पण संसार फक्त प्रेमावर नाही, तर स्वतःच्या निर्णयावर, संवादावर आणि परस्पर विश्वासावर टिकतो. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.